महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव दर्शवणाऱ्या गावची यात्रा म्हणजे लोकांसाठी एक पर्वणीच असते. गावचं गावपण टिकून ठेवणारा सण म्हणजे गावची यात्रा. यात्रा या संकल्पनेला ग्रामीण महाराष्ट्रात वेगळे स्थान आहे. कोणत्याही गावच्या धार्मिक समारंभामध्ये ग्रामदैवताचा उत्सव अतिशय महत्त्वाचा मानला जातो. लोकांच्या मनाला आनंद देणारा आणि अंतर्मनाला साद घालणारा हा उत्सव. गावची यात्रा म्हटलं की आपुलकी, गोडवा, मैत्री, अभिमान, कौतुक आणि आपल्या गावची शान वाटते. प्रत्येक गावची अशी एक वार्षिक यात्रा भरते. या दिवशी गावच्या रीतिरिवाज, परंपरा जपल्या जातात. आपल्या संपूर्ण देशातच अनेक वर्षापासून वारी, उत्सव, सप्ताह, उरूस, यात्रा यांची परंपरा आहे. ही एक प्रकारची सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक आणि मानसिक अशी समाजाची गरज आहे. मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आज आलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कौठवाडी या गावातील बिरोबा देवाच्या यात्रेला. ही यात्रा आहे कठ्याची यात्रा म्हणून प्रसिद्ध. नवसपूर्तीसाठी कठ्याची यात्रा याच परंपरेचा भाग. डोक्यावर पेटलेले कठे, त्यातून उसळणाऱ्या तप्त ज्वाला, शरीरावर ओघळणारे उकळतं तेल, मंदिरात अविरतपणे सुरू असलेला घंटानाद, देवताच्या नावाचा जयघोष, संबळ, पिपाणी, डफ, ताशा अशा पारंपरिक वाद्यांचा सुरू असलेला गजर आणि अंगावर पेटते निखारे झेलत मोठ्या श्रद्धेने हाई हाई असं लयबद्ध चित्कार करत भक्त बिरोबाच्या मंदिराला फेरे मारत असतात. अक्षय तृतीयानंतर येणाऱ्या पहिल्या रविवारी ही यात्रा भरते. परिसरातले भक्तगण ज्यावेळी हे कठे डोक्यावर घेऊन मिरवतात त्यावेळी रात्रीच्या काळोखात एक अद्भुत दृश्य दिसू लागते. आज देखील ही परंपरा जपली जाते. कठा म्हणजे बुडाच्या बाजूने कापलेली मातीची घागर. घागर उघडी करून कापलेल्या घागरीच्या आतल्या बाजूला जांभूळ, साग, खैराची ढणढणत्या पेटणाऱ्या झाडांची लाकडं घागरीत उभी भरतात. त्यात कापूर कापूस टाकतात. बाहेरच्या बाजूने नवीन कोऱ्या कपड्याने त्याला घट्ट बांधतात. त्याला फुलांचा हार तसेच इतर आकर्षक सजावट आणि नवस केलेल्या व्यक्तीचे नाव नमूद केलेले असते. कठा परंपरा अतिशय पुरातन काळापासून सुरू असून याचे अनेक दाखले आणि आख्यायिका आहेत. पुरातन काळात काही धनगर समाजाची लोक डोंगरात मेंढरं चारण्यासाठी घेऊन आली होती. तेव्हा त्यांच्यावर आलेलं संकट बिरोबाच्या नवसानं दूर झालं. तेव्हापासून ही महाराष्ट्रातील कठ्याची परंपरा सुरू आहे आणि आज हजारोंच्या संख्येने या यात्रोत्सवात भाविक येत असतात. यात्रेच्या निमित्ताने सगळे सोयरे, मित्रमंडळी यांची प्रत्यक्ष भेट होते आणि सुखदुःखाच्या गोष्टी होतात. त्यामुळे अशा प्रकारच्या परंपरा भावी पिढीला आपल्या संस्कृतीची जाणीव करून देतात. बिरोबा महाराजांच्या काठीच्या मिरवणुकीनंतर माठात सजवलेल्या या कठ्यांना आग लावली जाते आणि नवसपूर्ती करण्यासाठी पेटवलेले हे माठ डोक्यावर घेऊन बिरोबा महाराजांच्या मंदिराला प्रदक्षिणा मारून भाविक आपली नवसपूर्ती करतात.
ही एक अनोखी परंपरा गेले अनेक वर्षापासून हे गाव जपत आहे. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे पेटलेले आणि आग ओकणारे धगधगणारे कठे डोक्यावर घेऊन धुंद भक्तगण मध्यरात्रीपर्यंत बिरोबाच्या मंदिराला फेऱ्या मारतात. दरवर्षी यात्रेत 90 ते 100 कठे असतात. प्रत्येक फेरीगणिक किलो किलो तेल या ढणढणत्या काठ्यामध्ये भाविक ओतत असतात. तापलेले हे तेल कठ्यामधून खाली भक्तांच्या उघड्या अंगावर ओघळतं. मात्र लालबुंद होणाऱ्या कठ्यातील निखाऱ्याने अथवा तप्त तेलाने एकाही भाविकाला इजा होत नाही. आगीची घागर डोक्यावर घेणाऱ्या भक्ताच्या अंगात बिरोबा संचार झालेला असतो, अशी येथे येणाऱ्या भक्तांची भाविकांची धारणा आहे. अशी ही यात्रा आज आम्ही पाहण्यासाठी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात कौठवाडी या गावातील बिरोबाची यात्रा पाहण्यासाठी आलो होतो. धन्यवाद.
जाऊ नका, चला जरूर थांबा, जवळ गर्दी करू नका, चला काठी घ्या, फरशी लावून, फरशी लावून. मानाचा वारा सोडायचे, मानाचा वारा पहिला सोडायचे, ताबडतोब कटे पेटवण्याचं काम सुरू करायचे. भरपूर वेळ झालेला आहे, वारे जास्त वेळ झालेले आहे. ताबडतोब वारे सोडून द्या, वारे ताबडतोब सोडून द्या. कटे पेटल्याच्या नंतर महिला कर्मचारी कट्यांजवळ थांबू नका. कट्यांजवळ जास्त गर्दी करू नका. चला, कट्यांजवळ गर्दी करू नका. माळेजवळ ते सर्व बाजूला हटवा. कट्यांजवळ जास्त गर्दी करू नका. चला, कट्यांचा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी, भाविकांनी, यात्रेकरूंनी ताबडतोब होण्याचं काम करायचे. कटे जास्त लवकर पुढे नेऊ नका. काठीवाल्यांना विनंती. भक्तांकडे कटे ताबडतोब उचलून ठेवायचं काम करतो. भरपूर पुढे गेलेले आहेत निघून.
बघा, कट्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. बघा, पोलीस कर्मचाऱ्यांना सहकार्य करायचे. हे बघा, कट्यांजवळ जास्त गर्दी करू नका, शेतमालाजवळ गर्दी करू नका. पोलीस कर्मचाऱ्यांना सहकार्य करायचे, जास्त गर्दी करू नका. हे बघा, सदरचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर तुकाराम खेडकर तमाशा मंडळ नारायणगाव या कलावंतांनी तयार राहायचे. कथाचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर तमाशा कलावंतांना विनंती आहे की आपण तयारीत राहायचं आहे.
हे बघा, दीपमाळेजवळ जास्त गर्दी करू नका. कट्यांना शांत द्या, मध्ये जास्त गर्दी करू नका. रिकामे मध्ये फिरू नका. कट्याच्या मागे दोनच माणसं ठेवा. रिकामे कट्यांमध्ये गर्दी करू नका. कट्यांजवळ जास्त गर्दी करू नका. हे बघा, काठीजवळ जास्त गर्दी करू नका. काठीजवळ गर्दी करू नका. प्रणित ज्ञानदेव उघडे, राहणार पादळणे यांच्याकडून 201 रुपयाची देणगी देण्यात आलेली आहे. त्यांचं सुद्धा बिरोबा देवस्थानच्या वतीनं. हे बघा, रस्त्यात गर्दी करू नका. रस्त्यामध्ये गर्दी करू नका. येणाऱ्या जाणाऱ्यांना रस्ता द्या. रस्त्यामध्ये गर्दी करू नका. रस्ता चालू ठेवा. रस्त्यामध्ये गर्दी करू नका. काठीजवळ जास्त गर्दी करू नका. काठीवाल्यांना विनंती, काठीजवळ गर्दी करू नका. हे बघा, रस्त्यात गर्दी करू नका. गर्दी करा. कपडे तुमचे आहे.
मनीषा विठ्ठल दांडे, अंगणवाडी सुपरवायझर राजूर यांच्याकडून 501 रुपयाची देणगी देण्यात आलेली आहे. यांचा सुद्धा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात येत आहे. हे बघा, काठीवाल्यांना विनंती, जास्त गर्दी करू नका. कट्यावाल्यांना विनंती, भक्तांना विनंती, आपण कटे उचलून ठेवायचे, पुढील नियोजन चुकले जाते.